नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ बहिणीनो, भावानो. मका केली आहे बघा, पण मकाचा लय राडा झाला आहे बघा. हे बघा, हे माझ्या मागं तुम्हाला दिसते ते सगळी आखडीकडे मका उडली बघा. मका केली कुठं तेव्हा तिथं मका पाक इकडं उडली आहे. तर आपण समोरच्या कॅमेऱ्यातनं बघूया, कारण इथनं दिसत नाही मकाचा किती नाच झाला आहे. हे बघा हे मित्रांनो, मका बघा, हे बघा, सगळी मकाच आहे.
गोळा करावा लागतंय ग.
हे बघा, सगळी मकाचा नाच झालाय. कमीत कमी पोतभर मका इसकटल्यागत झालाय बघा. हे बघा, ही सगळी ही मकाच गोळा करते ती बघा.
ही एक एक मका काय कशी करायची व?
काय करायचं ही सगळी मका मशीनवाल्यानं बघा काय झालं कुणास ठाऊक, पण सगळी मका अशी उडून गेली बघा. लय मी लय नाच झालाय. हे बघा, ही सगळी मकाच आहे. कोंबड्या पण नाही त्या मित्रांनो आता आपल्यात, की कोंबड्यांनी मका खाली ती म्हणायला आणून सोडा येतेल्या, बोलवा येतेल्या, काहीच नाही तसं. आता हे बसून याचावंच लागते, कारण आता हे बघा, ही पलीकडली साईड जरा ही अशी जेवढी इचली आहे, आता ही इथनं एवढं जे असं इचून ह्या इथपर्यंत घ्यायचं आहे. आणि तिकडे तेव्हा ती मका घातली तिथं वाळू, पण ते कागद झाकला होता जरा, त्याला घाम याजलं होतं, घाम फुटलाय म्हणून ते वाळू घातलंय. त्याच्यावर ते दाताळून परत मका पसरायची, पूर्ण वाळवायची. अजून एक दोन ऊन द्यायची वाळतीन, मग पोती भरायची. काय चाललंय मॅडम?
हो चालू आहे याचायला. काम लावलंय आता मिशन मामानं आपल्याला.
मिशनवाल्या मामानं का मिशन मामानं?
तीच ती मिशनवाल्या मामानं.
लय मित्रांनो मका सांडली बा, कमीत कमी एक पाच सात पाहिले मका निघालीत.
ते सांगा बाई, असं गोळा गोटीत घेती, गोळा करती या, वाटा भरली की त्या ठिक्यात टाकती या, लेकर पण लागली ती गोळा करू लागायला. वाईट वाटतंय.
अजून शेलका माल तेवढा पडलाय बा.
मोठीच्या मोठी हाय आव मका का बारकी का शेती अजून. म्हणलं सकाळ सकाळ या आधी उरकून घ्यावं जरा, काय होईल ते गोळा करावं, परत तिसरा पारा अजून गोळा करावं. एकदम तर काय बसल्यावर होतंय ही गोळा सगळं, एक एक मका गोळा करायची आहे ही.
जरा नेटानं केलं तर तासाभरात एवढा चपका असा होऊन जाईल ही एवढाच.
अहो, अजून गुराशींचं बघायचं आहे, धुणं हाय. औ धुणं लागली जाता धुवायला, पण अजून स्वयंपाक हाय. औ एक काम असतंय का बायांच्या मागं? तुम्हाला काय उचलली जीभ लावली टाळ्याला, घेतली बुदली
आणि जायचं कुठं?
बाळ्याला.
बाळा खंडोबाला जायचं आणि तिथं बुदली काय करायची, ठेवून यायची काय?
<laughs> मन आहे ती व.
पहिली माणसं म्हणायची तशी, उचलली जीभ लावली टाळ्याला, ती मी म्हणते या. तेव्हा ह्याच्या खाली तर किती आहे ह्या बाबा. हा. आता सगळी गोळा करायची का?
करायची तर काय असं, नाहीतर दाताळानं म्हणावं तर मित्रांनो माती येईल, कोंबड्यांना नेऊन इसकटायला येईल म्हणा पण.
कोंबड्या, दोन कोंबड्यांना किती खायचे हो?
हाय ती पिल्ली जरा मोठी झाली, मी ती काय खातेली पण लय वाटोळ आहे बा.
तेव्हा ही मका बारकी आहे का ही मका, सांगा बरं.
चला, यांचा याचा जरा राहणार आहे. अजून बघूया जरा कसा कसा राडा हाय, काय हाय काय. ह्यांनी बघा ध्यानच दिलं नाही. मका केली खरं एवढंच. यात अजून काय झाकून ठेवलं, हे पाकडायचं आहे, उपनायचं आहे. हे बघा, यात अजून मका आहे बघा. या अजून ह्यातलं बोरकुंड घाण काढून हे करायची. परत ह्याच्या खाली बी अजून हे बघा, हे बोरकुंड जे आहे इथं का नाही, ह्याच्या खाली अजून मका आहे बघा. हे बघा, हे बघा, ह्याच्या खाली अजून मका आहे. ही मका अजून काढायची आहे. इकडं खाली तर भरपूर सांडली आहे बघा. काय सगळीकडे मका सांडलेली आहे. हे बघा, हे बघा, ही अशी मका आहे. सोन्यासारखं सोनं काय अहो, लय राडा झालाय मित्रांनो ह्या वेळेस. तर आता ही वाळू घालायची आहे बघा.
उरका उरका पसरा.
होय होय, चालू आहे हो.
होय होय मुन्ना, कना कना पसरा.
आपण बसरू.
झोपून कोण पसरत का?
हात चालू आहे ते दिसेना ते.
उरका की आता. ही कंड पसरलंय, ही कंड हाय, ही कंड. हा, तर मित्रांनो, हवा ही कंड ही पसरली या. हे आता पसरायचं चालू आहे कंड. लय कडेला नेऊ नका व, परत जाती भुईला आणि मग परत अजून गोळा करायला लावता या. डबल डबल राबायच माणसानं. आव.
मी तर अजून बैल कुठं घालायचं
नाही का? एकट्याला होतंय का?
होतंय.
हा?
होतंय.
नुसतं बटा बटा बटा.
काय बटा बटा बटा?
बडा बडा व.
ती तुलाच सवय आहे, मला नाही.
तुम्हाला नाही?
सरे.
तुम्हाला नाही?
नाही.
आ?
मित्रांनो, हिला आणली मका वाळू घालू लागाय, बसली तिथं मका वाळा करत. एकल्यानं एवढं केलंय तरी ही काय नाही नुसतं. हां, उरका लवकर झालं पाहिजे. आणि इकडे यावं काही दोन पिल्ले आमची खेळायला लागली ती मग.
त्यांना कधी मिळलं होतं खेळायला, तेव्हा खेळू द्या की चांगलं. माहोदाची जत्रा आहे त्यामुळं सुट्टी आहे वाटतं. दादूची गेली सल, त्यामुळे त्याला पण सुट्टी आहे. लागली ती ना का पसरू लागते ती. हवा इकडे ही हाय ती दोघं ह्यांनी हाय तर मग मी कशाला पाहिजे ह्यांना? ह्यांना वाटतं मी आपण पसरू लागावं. मला हाय मस्त घरी काम. पसरा आता. औ ऐ मी आता न बडून शिना नवी फारी फाडून ठेव चला. कागद नव्हता मका वाळू घालायला म्हणून आणला. हलका ना फिलका कसलं तर झालं आपलं वाळू घालाय मका. दादूला कडाला नेऊ नका.
हे बघा मित्रांनो, झाली बघा मका पसरून. यावा इथं ढीग होता, इथनं त्या कडेला नेला ओढून ओढून दाताळानं बघा आतडी गळ्याला आली. आता झाली पसरून बघा. हे बघा, ही कोपरा, ती कोपरा, ती कोपरा, ती ही कोपरा. मारणा जरा वडावं लागतंय वाळू घालाय. आणि आम्ही आबाळ आलं त्याला भिलू, पाऊस पिऊस आलं तर इथं कंच काय बाय जरा उगवून आली होती, मातीच रान आहे इथं. तेव्हा ही कंच अशी का नाही चिटकलेली खाली, ही उगवलं होतास, त्यामुळं भिलू त्याला मका करून घेतली. मकाला एक ते दोनच ऊन द्यावं लागतंय, पण लय अपदा व्हायला लागली बा, ओढ ओढून घायला येते. आणि ही इकडं आता पाला भरती आहे. पाल्यात मका आहे राव, लय मका. मकाचं तर मित्रांनो लय खरं नाच झालाय. काय तुम्हाला मी पहिल्यांदाही बोललोय, सगळ्या पाल्यात बी मका गेली आहे आणि ती तिकडं माळाला बी सगळी मकाच उरली आहे. मग ही गोळा करत होती, त्या बुरकोंड्यात बी मकाच आहे. आणि कसली मशीन सांगितली होती, लिफ्ट कसली लिफ्ट लिफ्टच काढलं बघा, पाकीच कटली मका.
लिफ्ट.
पोतभर मका नुसतं वाटोळ झाले का जातंय बघा.
काय करायचं, लय हाऊस होती लिफ्ट मशीन.
हां, लय हाऊस होती बघा लिफ्ट मशीनीची.
चित्राबासनी पाहिलं घ्या म्हणलं त्यांना अंग खांजळते म्हण, माझा अंग खांजळते. आमची ला काय ते दगड आहे ते आम्हाला दगडाचा अंग आहे आमचा.
हां हां, का मला वाटलं तुम्हाला दगड कोणी घातली तिथली.
होय. काय करायचं, चित्राबासाठी निघू लागतंय.
चित्रपटासाठी न्यायचं आणि झाडू झाडून भरा त्यात ते आहे.
ती काय भरती झाली.
त्यात बी मका गेली मित्रांनो, लय म्हणजे लय मका ह्या वाई दिसती.
पोतभर नाश झाला.
पोतभर
पोत्याचा नाश झाला ब.
आता या वाईला उचलं नाही, वज घेऊन चालली बा.
काय करायचं, माझी चित्राबाई ती म्हणल्यावर मला नग टाकायला.
तुझी चित्राबाई ते?
हा. कुणाची तुमच्या इथे काय मग?
नाही बा, इथनं पुढे तुझी तुझी बघ, तुझी तुझी चित्राबाई ती वैरण आणि लोकांचं काय चार पैसे फिशे तुझी तू सगळा व्यवहार बघ, तुझी चित्राबाई ती. आपलं काय नाही बघा मित्रांनो.
अहो, आपली आहे ती व्हय.
नाही, ही आता काय म्हणली माझी चित्राबाई ती, हिनं सगळं चित्राबाई ही जी हिनं बघायचं, आपल्याला काय सांगायचं नाही.
अहो मित्रासनी सांगते या माझी आहे ती म्हणून.
तर जाऊ द्या मित्रांनो, आमचा मकाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि सांगा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार.